नमस्कार. पहिला तर मी माझी ओळख पटवून देते तुम्हाला, मी कोण आहे, मी काय करते आणि मी नव्याने परत एकदा यूट्यूब सुरू करते आणि कंटिन्यू ह्या वेळे माझा असा प्रयत्न आहे की मी कंटिन्यू यूट्यूब करावं आणि तुम्हा सर्वांना माझी फॅमिली बनवावं आणि तुम्हा सर्वांसोबत जोडावं. सो माझं नाव गौरी, मी एक ॲक्टर आहे, एक इन्फ्लुएन्सर आहे आणि माझे इन्स्टाला हंड्रेड के फॉलोअर्स झालेत आत्ताच आणि मी दोन तीन वेबसिरीज केलेल्या आहेत. मी सुद्धा एका मिडल क्लास फॅमिलीमधून आलेली मुलगी आहे, एका शेतकऱ्याची मुलगी आहे. गावाकडून सिटीमध्ये येऊन स्वतःचं अस्तित्व, स्वतःचं साम्राज्य मी उभं केलेलं आहे. तर ते देखील तुम्हाला हळूहळू कळेलच की मी कसं केलं, काय केलं, मला काय प्रॉब्लेम्स मी फेस केले, कोणत्या ठिकाणाहून कुठे मी येऊन पोहोचले आणि अजून मला खूप पुढे पोहोचायचं आहे. तर तो प्रवासच आपण सोबत सुरू करणार आहोत. तर मी देखील तुमच्यातलीच एक आहे, त्यामुळं तुमचा सपोर्ट माझ्यावरती नेहमी असावा एवढीच अपेक्षा. बरेच लोक मला शाळा वेबसिरीजमधून ओळखतात, कॉलेज वेबसिरीजमधून ओळखतात, पण त्याच्या पलीकडे जाऊन मी कोण आहे, मी काय करते हे सगळं मला तुम्हाला दाखवायचं आहे आणि तुमच्यासोबत मला माझा प्रवास सुरू करायचा आहे. बऱ्याच दिवसांना मी कॅमेरा समोर येऊन असं बोलते, त्यामुळं थोडंसं मला असं होतंय की यार, बट फायनली मी करते याचा मला आनंद देखील आहे. मी जिथं बसली आहे हे माझं ऑफिस आहे, माझं शॉप आहे, माझी श्रीदा. श्रीदा हा ब्रँड मी स्वतः बनवलाय आणि मी आहे श्रीदाची मालकीन Gauri Patil. मी सध्या एकोणवीस वर्षाची आहे आणि मी माझा ब्रँड, माझा बिझनेस सक्सेसफुली रन करते. ही गोष्ट बोलताना खूप जास्त आनंद होतोय, तेवढा स्वतःवरती प्राऊड सुद्धा फील होतोय. सो बऱ्याच मुलींना माझ्याकडून बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाव्यात याचा मी नक्की प्रयत्न करेन. आणि आत्ता सध्या विदाऊट यूट्यूबवरती मी ही सगळी माहिती देता देखील बऱ्याच मुली माझ्याकडून शिकतायत आणि बऱ्याच मुली इन्स्पायर होतात. तर अजून जास्त मुलींना मी इन्स्पायर कशी करू शकेन आणि पॉझिटिव्हिटीने सगळ्या गोष्टी कशा हँडल करू शकेन याचा मी शंभर टक्के प्रयत्न करेन. सो ही जर्नी सोबत मिळून सुरू करूयात. खूप बडबडली मी या व्हिडिओमध्ये, मला समजलं नाही मी काय बोलली, मला अजून काय बोलायचं आहे. पण पहिल्या व्हिडिओपेक्षा दुसरा व्हिडिओ, तिसरा व्हिडिओ, चौथा व्हिडिओ बेटर बेटर बनवायचा मी प्रयत्न करेनच. पण धन्यवाद तुम्ही हा व्हिडिओ बघताय त्यासाठी आणि प्लीज तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्हाला काय चांगलं वाटतंय, काय नाही, माझ्याकडून काय चुकतंय किंवा मी अजून काय केलं पाहिजे हे सुद्धा तुम्ही नक्की मला सांगा. सो let's go, आपण आता Vision board बद्दल बोलू. दोन हजार पंचवीस मध्ये मी बऱ्याच गोष्टी ठरवल्या होत्या की मला हे करायचंय, मला ते करायचंय आणि फायनली मी त्या सगळ्या पूर्ण केल्या. आणि आता बारी आहे दोन हजार सव्वीसची. तर दोन हजार पंचवीस मध्ये मी काय Vision board वगैरे केलं नव्हतं, फक्त नोट्समध्ये माझ्या लिहून ठेवलं होतं की मला हे करायचंय, मला हे करायचंय. आणि तुम्हाला सांगू मी सगळं पूर्ण केलं जे जे मी ठरवलं होतं. सो लास्टला एंडिंगला आपण ते पण बघूयात की मी काय काय केलं आणि काय काय मी ठरवलं होतं, काय काय गोष्टी पूर्ण केल्या. आणि दोन हजार सव्वीस मध्ये Vision board बनवायचं कारण हेच, दोन हजार पंचवीस पेक्षा दोन हजार सव्वीसची ड्रीम्स खूप मोठे आहेत आणि मला ते सगळे पूर्ण करायचे आहेत. मग ते पूर्ण करण्यासाठी जेव्हा मी Vision board बनवेन आणि रोज मी तो बघेन तेव्हा मला अजून आतून एनर्जी येईल की आपल्याला हे कंप्लीट करायचं आहे अजून, त्यामुळे अजून मी जास्त कष्ट करेन. सो पहिला व्हिडिओ दोन हजार सव्वीसचा हाच असणार आहे माझ्या यूट्यूबवरती की मी दोन हजार सव्वीसमध्ये यूट्यूब तर सुरू करणार करतेच, मी कंटिन्यू मला करायचं आहे. सो आणि Vision board माझं मी बनवणार आहे. सो आपण या व्हिडिओमध्ये माझा Vision board ready करणार आहोत. So let's do it.
सगळ्यात पहिल्यांदा मी एक लिस्ट काढली की मला या वर्षात काय काय करायचं आहे आणि मला तेच विजन बोर्डवरती काय काय लावायचं आहे. त्यानंतर मी पिंटरेस्टमधून मस्तपैकी फोटोज वगैरे काढून घेतले, जे जे मला करायचं होतं ते, आणि काही फोटो माझे स्वतःचे स्क्रीनशॉट काढून मी त्याचं मस्तपैकी कोलाज बनवलं, एडिट केलं. Then मग त्या सगळ्याचं कलर प्रिंट्स काढून आणल्या आणि त्यानंतर बसले सगळं कटिंग करायला. मला हवं त्या शेपमध्ये मी व्यवस्थित सगळं कट करून घेतलं. आणि हा विजन बनवण्याच्या पाठीमागचं कारण आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यूट्यूबला डेली मिनी व्लॉग किंवा व्लॉग्स अपलोड करणं. या सगळ्या गोष्टी डोक्यात ठेवून हे सगळं सुरू केलं आणि दोन तारखेला हा व्हिडिओ अपलोड करायचा म्हटला होता, पण अजून देखील याचं काम सुरूच आहे, कारण मला या सगळ्या गोष्टींसाठी माझ्या कामातून पुरेसा वेळच मिळत नाहीये.
Hello guys, so finally आज हम बनाने वाले हैं Vision board. तर जे काही मला विजन बोर्डवरती लावायचं होतं ते मस्तपैकी मी कट वगैरे करून घेऊन आली आणि आज ते आपण या बोर्डवरती अप्लाय करणार आहोत. So let's do it. इकडे आपला पूर्ण सेटअप आहे आणि हा बोर्ड ज्याच्यावरती मी सगळं असेंबल करणार आहे. पहिले तर हे two thousand twenty six is my year, जसं की टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह होतं तसंच. सो सगळ्यात पहिला तर मी लावते हे यूट्यूब बटनवालं, सिल्वर बटनवालं, सिल्वर बटन. I hope की मी असंच डेली व्हिडिओज करावं, तुम्ही खूप सपोर्ट करावा आणि सिल्वर बटन मला या वर्षी मिळेल. मी प्रयत्न तर करेन, मिळेल ना मिळेल नशिबाचा भाग आहे. सो आणि बाकीच्या पण गोष्टी मी असेंबल केलेत. मग पहिला मी काय करते, मी सगळं हे करून घेते आणि मग एंड रिझल्ट दाखवेन तुम्हाला किंवा अधूनमधून मी अपडेट देईन की मी हे लावले, हे कशासाठी लावले वगैरे वगैरे. ओके, सो बघा तुम्ही टाइम लॅप्समध्ये आता. सो गाईज, फायनली माझा Vision board झालेला आहे आणि मी आता तो तुम्हाला दाखवतीये. This is my vision board. ये टन. आता या विजन बोर्डमध्ये बऱ्याच गोष्टी दिसत असतील तुम्हाला. मी तुम्हाला हे एक्सप्लेन करते की मी काय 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 गोष्टीनुसार केलंय ते. सो हे तर मेन सगळेच करतात की
Two thousand twenty six is my year. Then आपण सुरुवात करूया या गोष्टीपासून, जे मी मगाशी तुम्हाला सांगितलं की दोन हजार सव्वीसमध्ये मला यूट्यूबवर कंटिन्यू अपलोड करायचं आहे काही ना काहीतरी व्लॉगिंग किंवा जे काही असेल, आणि मला सिल्वर प्ले बटन हवं आहे. आता ते मिळणं एवढं इझी नाही आहे, I know, पण मी ट्राय करेन. दुसरी गोष्ट, थोडीफार सक्सेसफुल मी आहे, पण अजून खूप जास्त व्हायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही की मला हेल्दी फूड खायचं आहे फक्त आणि अनहेल्दी अवॉइड करायचं आहे. मला खूप जास्त टेम्पल्स फिरायचे आहेत, एक्सप्लोअर करायचे आहेत आणि खूप स्पिरिच्युअल व्हाय स्पिरि स्पिरिच्युअल मला बोलायला येत नाही, जाऊन दे सोडा. मला जास्त म्हणजे देव देवाबद्दल माहिती जाणून घ्यायची आणि देवाचं व्हायचं आहे थोडंफार. आणि ही सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट जी मला करायची आहे ती म्हणजे मला डान्स क्लास जॉईन करायचं आहे. मला फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करायचा आहे. इकडे पण कुठेतरी लावलं आहे मी, हां, हे फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करायचा आहे. Then family trip करायची आहे, खूप सारे पैसे कमवायचे आहेत. आणि आपले श्रीदाचे दोन शॉप तर झाले, पण अजून या वर्षात कमीत कमी दोनचं टार्गेट आहे. दोन नाही झालं तर एक तर करेनच. मला स्वतःची कार घ्यायची आहे. I hope की मी घ्यावी. मला स्कूटी चेंज करायची आणि ती मी करेनच दोन तीन महिन्यामध्ये. मला फिट व्हायचं आहे, मला फिट व्हायचं आहे. मला माझ्या पप्पांना गाडी घेऊन द्यायची आहे आणि मला स्वतःचं घर बांधायचं आहे. इकडे पण बघू शकता तुम्ही, कुठे गेलं घर, हां, स्वतःचं घर घ्यायचं आहे. आणि मला नाही वाटत की
आणि मला थोडंसं असं वाटतंय की यार बाकी सगळं तर करेन, पण घर घेणं म्हणजे खूप डिफिकल्ट आहे. कारण आता आमच्या सिटीमध्ये सुद्धा जमिनीचे आणि घराचे एवढे जास्त प्राईज आहे ना, खूप म्हणजे खूप जास्त प्राईज आहे. आणि ते मी एकटी स्वतःच्या जीवावर तेही एक वर्षात करणं, जर मी खूप जास्त हार्डवर्क केलं तर नक्कीच करू शकेन, पण त्यासाठी खूप घासावी लागेल मला, <laughs> खूप कष्ट करावं लागेल. बट मी ऑलवेज रेडी आहे त्या गोष्टीसाठी. मी प्रयत्न करेन, झालं तर चांगलंच, पण जर मला माझं घर करणं पॉसिबल नाही झालं तर कमीत कमी माझी अशी इच्छा आहे की मी माझी जमीन तरी घ्यावी विटामध्ये आहे त्या सिटीमध्ये.
बघूयात की होते की नाही. मला हे सगळं कंप्लीट करायचं आहे. अजून काय राहिलं आपलं? मला माझ्या मम्मीकडे गोल्ड तर आहेच बऱ्यापैकी, पण मला तिला गोल्ड पण करायचं आहे. मला माझ्या पप्पांसाठी गोल्ड करायचं आहे. सोशल मीडियावरती मला ग्रो करायचं आहे. माझ्या फॅमिलीला आत्ता पण प्राऊड फील होतो माझ्यासाठी की मी एवढ्या सगळ्या गोष्टी करते, पण अजून प्राऊड फील झाला पाहिजे. आणि अजून काय राहिलं आहे? अजून काय राहिलं आहे? असं टवटवीत फुलांसारखं मला माझी लाईफ करायची आहे. आत्ता सध्या पण खूप छान आहे, पण अजून जास्त छान करायचे आहे. ड्रीम होम मला माझं करायचंच आहे काय पण करून. पण बघूयात काय काय होतं काय काय नाही ते मी नाही सांगू शकत. मला वर्कआउट छान करायचं आहे आणि माझं जिमकडे चांगलं लक्ष द्यायचं आहे आणि फिट व्हायचं आहे. सो आता आपण व्लॉगिंगद्वारेच आता आपण बघूयात की ह्या सगळ्यात मी काय काय कंप्लीट करते आहे आणि कसं कसं करते आहे. सो त्यासाठी तुम्ही मला सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि रोज माझे व्हिडिओज बघत जा आणि मला सपोर्ट करा, मला प्रेम द्या आणि मला तुम्हीसुद्धा हे करा पुढं, म्हणजे हे सगळं कंप्लीट करण्यासाठी आपण मिळून करू. सो आता मी सांगते तुम्हाला की दोन हजार पंचवीसमध्ये मी काय काय ड्रीम्स बघितले होते आणि मी काय काय केलं.
दोन हजार चोवीस स्टार्टिंग झालं होतं मला छान पद्धतीने गोष्टी करायला, म्हणजे मला समजायला लागल्या गोष्टी की मला लाईफमध्ये काय करायचं आहे, मला काय केलं पाहिजे. त्यानंतर मग मी दोन हजार पंचवीसमध्ये बरंच काही केलं. मी माझ्या लाईफमधली पहिली फ्लाईटमध्ये बसले, विमानामध्ये. त्यानंतर मी माझा सिक्स्टीन प्रो मॅक्स घेतला स्वतःच्या पैशांनी ऑन कॅश. त्यानंतर मी माझं शॉप बनवलं दुसरं, पहिलं पण एका वर्षाच्या आत. आणि त्यानंतर मी खूप गोष्टी केल्या यार, खूप म्हणजे भयंकर. जेवढं मी ठरवलं होतं तेवढं सगळं कंप्लीट केलं. आणि याच्यामध्ये सुद्धा आता मला कार घ्यायची आहे म्हटल्यावर मला पहिला ड्रायव्हिंग क्लास केला पाहिजे. सो सगळं काही आपण मिळून करायचं आहे. त्यामुळे आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप जास्त प्रेम द्या. आपण मिळून ही जर्नी सुरू करूयात आणि मिळून पार पण करूयात. ओके, सो आजच्या ब्लॉगमध्ये I think मला इथेच थांबवला पाहिजे. पहिलाच व्हिडिओ एवढा मोठा नको. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माझा Vision board कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता मी हा ठेवते कुठे किंवा लावते कुठे ते बघा. आणि दोन हजार पंचवीसमध्ये तर मी असं काय Vision board नव्हता बनवला. मी फक्त माझ्या मोबाईलमध्ये जे नोट्सवाला ऑप्शन असतो तिकडे लिहून ठेवलं होतं, मला या वर्षात हे करायचं आहे, हे करायचं आहे, हे करायचं आहे, आणि मी ते सगळं केलं. त्यामुळं I am proud of myself. तुम्ही देखील तुम्हाला ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत सगळं काही अचीव करा, खूप हॅप्पी राहा, खूप एन्जॉय करा लाईफ. एकच लाईफ आहे, स्वतःच्या मम्मी पप्पांना प्राऊड फील व्हावं असं काहीतरी करा. आणि हे आता आपण लावूयात जाऊन. आणि या व्हिडिओनंतर मी तुम्हाला माझा शॉप टूर देईन, जे की बऱ्याच जणांची रिक्वेस्ट आहे की तुझं शॉप बघायचं आहे, कारण प्रत्येकजण इकडे येऊन शॉप बघणं पॉसिबल नाही आहे. सो आपण नेक्स्ट व्हिडिओ शॉप टूरचा करू. ओके.
आणि मी माझं Vision board या कॉर्नरला ठेवलं आहे, कारण मी रोज इकडे येते, या रूममध्ये मेकअप करायला येते आणि मेकअप करायला आलं की या इथे माझं जास्त टाईम स्पेंड होतं, त्यामुळं मी इकडे ठेवले. आणि इकडे माझे क्यूटू क्यूटूसे टेडी बियर्स छोटे छोटे ठेवलेले आहेत, सॉफ्ट टॉयज. त्यामुळं इकडे रोज माझं लक्ष जाईल आणि मला आठवेल की यार आपल्याला हे सगळं करायचं आहे. त्यामुळे तू एका जागी अशी टाइमपास करू नको, कामं कर, खूप कष्ट कर आणि हे जे आहे ते पूर्ण कर. सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये शॉप दाखवेन मी नक्की तुम्हाला. आजसाठी एवढंच, भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये. सो तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.